काय झालं सर, नगर परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका बघितल्यात, नेमकं कोण विरोधी पक्षात आहे आणि कोण सत्ताधारी आहे हेच कळत नाही. हे सगळे ना बगलबाचे सगळे एक आहेत, त्यामुळे आमचा यांच्यावर विश्वास नाही.
चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया At Post मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर At Post मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण यशवंत स्टेडियममध्ये आहे, जिथे अनेक मोर्चे इथे असतात आणि इथून विधान भवनापर्यंत धडक देतात. या मोर्चांमध्ये आता हे यशवंत स्टेडियम फुलून गेलं आहेत, परंतु यामध्ये एक असा एक मोर्चा आहे ज्यामध्ये वेगवेगळ्या मागण्या असतात, परंतु यामध्ये मागणी अशी आहेत की अगोदर परीक्षा दिली, जाहिरात भरती कुठली न निघता परीक्षा दिल्यानंतर अनेक विद्यार्थी त्याच्या लायबल झालेले आहेत, परंतु नंतर जागाच निघत नाही आहेत, नंतर भरतीच होत नाही आहेत, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि हा जो संपूर्ण प्रकार आहे हा शिक्षण विभागाचा आहे. हा जो शिक्षण विभाग आहे, ज्या शिक्षण विभागामध्ये आतापर्यंत अनेक घोटाळे झालेले आहेत. At Post मराठीच्या माध्यमातून तुम्ही बघतच आले असाल की कशा पद्धतीनं शालार्थ आयडी घोटाळा, बोगस शिक्षक नेमणुकीचे घोटाळे झालेले आहेत. आणि एकीकडे घोटाळे होतात, एकीकडे पैसे देऊन जॉईनिंग होतात, तर दुसरीकडे ज्यांनी कायदेशीररित्या परीक्षा दिलेली आहेत, जे त्या ठिकाणी उत्तीर्ण देखील झालेले आहेत, परंतु त्यांची जागा अजूनही भरल्या जात नाही, त्यांना नोकरी अजूनही मिळत नाही. हे सर्व महाराष्ट्रातून आलेले उमेदवार आहेत ज्यांना नोकरीची अपेक्षा आहेत, ज्यांनी शिक्षण घेतलं, ज्यांनी परीक्षा दिली, जे कायदेशीर मार्गाने चालले आहेत त्यांना नोकरी नाहीत, परंतु जे लाचखोरीतून जातात त्यांना नोकऱ्या मिळतात. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी यांचा मोर्चा आहे. या ठिकाणी संघटनेचे अध्यक्ष पाटील सर आहेत, संदीप कांबळे सर आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत, ही नेमकी प्रोसेस काय आहेत, कारण पवित्र पोर्टलच्या माध्यमातून या सगळ्या प्रक्रिया पार पडल्या जातात. सर, तुमचं न खूप खूप स्वागत आहे. मला तुम्ही सांगा सर्वात पहिला प्रश्न की नेमकी मागणी काय आहे, त्यानंतर आपण बाकी प्रश्नावर येऊ.
धन्यवाद. नक्की नक्की सर. सगळ्यात अगोदर तर मी ॲट पोस्ट धन्यवाद देतो की कारण राज्यामध्ये जे काही शालार्थ प्रकरणाची घोटाळे होते त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने एक सिरीज चालवली आणि याचे पडसाद जे आहेत पूर्ण महाराष्ट्रभर शिक्षण व्यवस्थेमध्ये पडले आणि त्या ठिकाणी उच्चस्तरीय अशी एस आय टी समिती नेमली आणि भले भले या नागपूरमध्ये सुद्धा चांगले चांगले अधिकारी वर्गसुद्धा घोटाळा केल्याचं निदर्शनात आलं आणि हा खूप मोठा घोटाळा होता. आता शालार्थ घोटाळा म्हणजे नेमकं काय, तर हे बोगस शिक्षक होते. आता आम्ही दुसऱ्या बाजूला पात्र शिक्षक आहोत आणि दुसऱ्या बाजूला इतकी सगळे बॅकडेटेड बोगस शिक्षक आहेत आणि त्याच्यामध्ये शिक्षण अधिकारी मोठे उच्चपद मंत्रालय स्तरावरील अधिकारी, डी वाय डीचे संचालक, उपसंचालक अशा लोकांनी सुद्धा तिथं बोगस शिक्षकांची भरती केली आणि आमच्या सारख्या टी ई टी पात्र जवळजवळ वीस वीस वेळा टी ई टी पात्र परीक्षा आहेत आणि टेट परीक्षा पात्र परीक्षा दिलेले शिक्षक मात्र बेरोजगार असे रस्त्यावर बसलेले या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. म्हणून तुमचं मनापासून मी धन्यवाद देतो.
आणि या ठिकाणी आमचा जो मोर्चा आहे, आठ तारखेला आम्ही विधान भवनावर धडक मोर्चा काढला. जवळपास सहा हजार उमेदवार होते आणि ते सुद्धा आपण निदर्शनात आणले समाज माध्यमामध्ये, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि हा मोर्चा बघून त्या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाचे जे शिक्षण मंत्री आहेत दादासाहेब भुसे यांनी आम्हाला त्या ठिकाणी चर्चेला बोलवलेलं होतं. तर प्रामुख्याने या चर्चेमध्ये आमच्या ज्या मागण्या होत्या, तर ही जी शिक्षक भरती आहे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून एन ई पी धोरण जे राबवलेलं आहे ते पूर्ण शिक्षक भरती शंभर टक्के या ठिकाणी केली पाहिजे आणि कंत्राट शिक्षक भरती जी आहे ते रद्द केली पाहिजे. नवीन शैक्षणिक धोरण जे आहे त्या ठिकाणी पॅरा टीचर्स जे आहे ते अमान्य केलेलं आहे आणि राज्यानं ते मूलभूत कर्तव्यसुद्धा स्वीकारलेलं आहे.
हम्म. हम्म.
तर शंभर टक्के शिक्षक भरती कायम शिक्षकांची भरती केली पाहिजे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून.
हा.
आणि राज्यामध्ये जे काही समूह शाळा योजना आहे, जे की शून्य ते वीस पटांच्या शाळा आहेत, तर याला गोंडस असं नाव दिलं आहे, क्लस्टर शाळा म्हणूया.
हम्म. हा. हा.
क्लस्टर शाळा धोरण जे आहे ते वीस पटांच्या शाळा जे आहेत ते एकत्र करायचं, तिथले शिक्षक कमी करायच्या आणि वीस शाळा एकत्र करायचं आणि एक अशी गगनचुंबी बिल्डिंग उभा करायची.
हा.
जसं एक ट्रेंड चालला आहे राज्यामध्ये की इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत, भौतिक सुविधा असं एकदम खचाखच भरलेलं चांगलं हे दिसते, उच्च बिल्डिंग दिसते गगनचुंबी, आणि त्याच्यामध्ये लोकांचा जो कल आहे, पालकांचा जो कल आहे तिकडे विद्यार्थी टाकले जातात आणि दुसऱ्या बाजूला बेलगाम असे फीस घेतात ते संस्थाचालक आणि त्यांच्यावर असं शासनाचं कुठलंही अंकुश नाही, जसं युडाईस क्रमांकसुद्धा नाही आहे त्यांना.
हम्म. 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 हम्म.
तर आणि याच्यामध्ये पूर्ण शोषण होते. आणि सरकारचं धोरण जे आहे कमी पटांच्या शाळा, समूह शाळा म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळा, वस्ती तांडे गोरगरिबांचे जे पाल्य त्या ठिकाणी शिकतात त्यांच्या शाळा बंद करायच्या. आणि कदाचित या इंग्रजी माध्यमांना यांनीच प्रोत्साहन देतात की असं झालेलं आहे, कारण ज्या गोरगरिबांचे पाल्य गरीब जिल्हा परिषद शाळेत शिकतात ते शाळा बंद करायचं,
हम्म. नाही, त्याच्यामध्ये तुमचं म्हणणं असं आहे की त्या क्लस्टर शाळा जी संकल्पना आहे ती पाहिजे नाही, ते पाहिजे नाही, ते बंद करण्याची आहेत.
समूह शाळा पूर्णपणे बंद करावी. हां, समूह शाळा पूर्णपणे बंद करावी.
यामध्ये तुमची मागणी अशी आहे की टी टेटच्या ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्या तुम्ही उत्तीर्ण झालेल्या आहेत, परंतु भरती निघत नाही, ही तुमची मागणी आहे.
बिलकुल बिलकुल हां बिलकुल.
नेमकी परीक्षा झाली कधी, किती लोकांनी परीक्षा दिली, किती लोकांना अजूनही पुढे गेलेले नाहीत किंवा भरती निघालेली नाहीत, तुमची या संदर्भातली काय मागणी आहे?
सर, मे जूनमध्ये आम्ही जवळजवळ सहा महिन्याच्या पूर्वी परीक्षा दिली. दोन लाख अकरा हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्याच्यामध्ये चांगला अभ्यास करून चांगले मार्क्ससुद्धा मिळवलेले आहेत.
हम्म.
आणि सहा महिन्यापासून पवित्र पोर्टलच्या बाबतीत अजून कुठलीही हालचाल नाही आहे. नवीन संच मान्यता धोरणमध्ये आणले पंधरा मार्च दोन हजार चोवीसला, त्याच्यामुळं राज्यामधले अनेक शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. मग एवढं सगळं अतिरिक्त होणार आहे तर राज्य शासनाने पवित्र पोर्टलला कुठलीही नोंदणी न करता त्याच्या परीक्षाच्या शुल्काच्या माध्यमातून जो चंदा जमा केलेला आहे, नेमकं ते कशासाठी घेतलेला आहे? आशिया खंडातली शिक्षक भरती अशी एकमेव परीक्षा आहे ज्याच्या परीक्षा अगोदर होतात त्यांच्या जागा नंतर शो होतात. म्हणजे परीक्षा आज घेतली एक वर्षाला जागा येणार, म्हणजे परीक्षा घेताय कशाला? असे विद्यार्थी परीक्षा देतात ज्यांची जागा आहेच नाही. मग यांची परीक्षा केवळ एक एक हजार रुपये तुम्ही कशाला चंदा जमा करताय, महसूल कशाला जमा करताय? आणि शिक्षण विभागाचा जो काही निधी आहे तो लाभाच्या योजना आहेत, लाडक्या बहिणी आम्ही लाडक्या बहिणीसुद्धा आमचे नाकारत आहेत, कारण आम्हाला कंत्राट टाईपचं असलं काही लोभाचं आश्वासन नको, आम्हाला कायम शिक्षक भरती हवी किंवा कायम नोकरी हवी.
हम्म.
म्हणून या जे काही निधी आहे तो तिकडे वर्ग केला आणि शिक्षण विभाग जे आहे ते खुळखुळ केलेला आहे.
हम्म. नाही, चंदा जमा केला असं तुम्ही म्हणतात, म्हणजे जे परीक्षा शुल्क जे आहे ते तुमचं म्हणणं आहे ते.
हां, परीक्षा शुल्क नक्कीच, कारण एक एक हजार रुपये परीक्षा शुल्क आहे ना.
हम्म.
इतर राज्याचे तुम्ही डिपार्टमेंट बघा, आयोग बघा, त्यांचे एक वीस वीस रुपये दोनशे दोनशे रुपये असं त्यांचं फीज असते आणि त्याचं एक कार्ड असते, जसं ए टी एम कार्ड असते ना, अगदी त्या पद्धतीनं वर्षामध्ये त्याची व्हॅलिडिटी असते. कितीही परीक्षा द्या तुम्ही दोनशे रुपयेमध्ये.
हां.
म्हणजे तुम्हाला इथं जर विद्यार्थ्यांच्या हितासाठी काम करायचं आहे, सरकार चालवायचं आहे, जनतेसाठी जर सरकार असेल तर मग कशाला एक चंदा जमा करता?
या तुमचा हा एक मुद्दा लक्षात आला की जाहिरात निघाली नाही कुठलीच आणि कुठलीच भरती नाही, परंतु परीक्षा झाली, तुम्ही त्याच्यामध्ये लायबल झाले.
बिलकुल
आता परीक्षा घेतली तर तुमचं म्हणणं असं आहे की आता आम्हाला कुठेतरी जॉईनिंग द्या, पुढची प्रोसेस करा, ती होत नाही आहे.
शंभर टक्के
हा एक तुमचा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही बोलताना बोलले की पवित्र पोर्टल जो संदर्भ दिलेला आहे, अगोदर असं होत होतं की सरळ सरळ संस्था त्या जाहिराती काढत होत्या, त्यांना मान्यता मिळत होत्या, त्यानंतर मुलाखती होत होत्या आणि संस्था जो व्यक्ती ठरवेल त्याला ते जॉईनिंग देत होते. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये आर्थिक व्यवहार सुद्धा होत होता.
बिलकुल बिलकुल बिलकुल
तुम्ही या मागणीमध्ये असं देखील म्हटलं आहे की पवित्र पोर्टल आल्यानंतर सरकार असं म्हणते की यामध्ये पारदर्शकता येईल, परंतु तुमचं असं देखील म्हणणं आहे की यामध्ये देखील काही संस्था चालक पैशांची मागणी करतात, ती कशा पद्धतीची मागणी आहे, काय आहे?
मुळामध्ये संस्थाचालक जे आहेत पवित्र पोर्टलला त्यांच्या जाहिराती देतात. त्याच्या अगोदर ते घरातलीच नातवंड घ्यायचे, संस्थाचालक आहे त्यांची मुलगी, त्याची सून, त्याचं पोरगं असं पवित्र पोर्टलला घ्यायचे. मात्र युती सरकारने त्या ठिकाणी पवित्र पोर्टल आणले आणि चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना, गुणवंत विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला. याचा आम्ही कौतुक केलं आणि भविष्यात बी करू. पण भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये पवित्र पोर्टलमध्ये खाजगी संस्था ज्या आहेत ते विना मुलाखतीला पूर्ण राज्याच्या यावेत, कारण राजस्थान सरकार जे आहे अनुदान देते संस्थाचालकांना, अनुदान देते तर पगारी देते, सगळं देते, तर मग तुम्हाला मुलाखती कशाला ठेवायच्या?
हां.
संस्था अधिनियम जो आहे तो बदलावा आणि पवित्र पोर्टलला विना मुलाखतीला सगळ्या संस्था याव्यात. आणि आत्तासुद्धा संस्था चालका काही जरी केलं ना तुम्ही, संस्था चालक ही जात इतकी खतरनाक आहे, काही त्यांना म्हणजे त्यांच्या त्यांना माहीतच आहे पैसा कसा काढायचा, तर त्याच्यामध्ये मुलाखतीचा एक पर्याय निवडलेला आहे.
हम्म. हम्म.
एकाच दहा जे मुलाखतीला निवडले जातात त्याच्यामध्ये ते बरोबर काहीतरी हिशोबानं त्यांना बरोबर मॅनेज करून पैसे घेण्याचा प्रयत्न करतात. पण यालासुद्धा व्हिडिओ रेकॉर्डिंग सक्तीची केली पाहिजे मुलाखतीची, त्यामुळं विद्यार्थ्यांना कळेल की खरंच किती गुणवत्ताधारक विद्यार्थी त्या ठिकाणी निवडले जाईल आणि त्यांचे अधिकार जे आहेत ते त्यांना त्या ठिकाणी मिळतील.
अच्छा, व्हिडिओ रेकॉर्डिंग केली पाहिजे.
हां नक्की.
आता दुसरा एक मुद्दा असा की संपूर्ण राज्यामध्ये शिक्षक भरतीचा जो काही घोळ झाला आणि शिक्षण खातं कशा पद्धतीचं वाऱ्यावर सुटलं आहे हे एकंदरीतच समोर आलेलं आहे. एकीकडे सगळे तुम्ही लोक जे आहेत एक अभ्यास करून त्यामागं लागता, अभ्यास करता, परीक्षा देता, कुठेतरी अपेक्षा असते की आपल्याला आता नोकरी मिळेल, पण तसं होत नाही. दुसरीकडे असं आहे की बोगस पद्धतीने शिक्षक लागतात, त्यांचे घोटाळे देखील बाहेर येतात, मोठे पैसे देऊन ते लागतात, शाळेत कधी जात नाही, असे पण प्रकार प्रकार झाले आहेत. हे सगळं बघून तुमच्या लोकांना काय वाटतं?
आमच्यासारख्या भावी अभियोग्यताधारकांना तुम्ही बघा सगळ्यांचे चेहरे सगळे यशबार होण्याच्या उंबरठ्यावर आलेले आहेत आणि आम्ही प्रत्येक पात्रता परीक्षा जी आहे, जे शिक्षक होण्यासाठी पात्रता असते, ती सगळी आम्ही लॅबला आहेत, पूर्णपणे उत्तीर्ण आहेत, एकदा नाही दहा वेळा. दुसऱ्या बाजूला सरकार जे आहे सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक किंवा शिक्षक असे त्यांना टी ई टी बंधनकारक केले आणि आम्ही मात्र टी ई टी पास होऊन सुद्धा रस्त्यावर बसलो आहे. तर आमचं म्हणणं हेच आहे की कुठेतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि ही शिक्षक भरती जी आहे ते पारदर्शकपणे सगळ्या आस्थापनाची, मग समाज कल्याण, आश्रमशाळा, अल्पसंख्याक यातले घोटाळे सगळ्यांना जग जाहीर आहेत, या सगळ्या आस्थापना पवित्र पोर्टलला आले पाहिजे आणि पारदर्शक भरती प्रक्रिया झाली पाहिजे, जेणेकरून सगळ्या अभियोग्यताधारकांना न्याय मिळेल.
तर दादा भुसे यांनी मागे विधानसभेमध्ये देखील घोषणा केली होती की आम्ही जागा काढणार आहेत आणि त्या जागा देखील निघाल्या होत्या, त्याचं काय झालं मग पुढे?
नेमकं मलाच आठवत नाही दादा भुसे कधी विधान करतात की जागा आम्ही काढू म्हणून, कारण जागा ज्या काढायचे आश्वासन आहे ते दादा भुसे साहेबांकडनं आश्वासन येताना आम्हाला काय असं दिसत नाही आहे, पण दिलं असेल तर असंच राजकीय कदाचित स्टेटमेंट असू शकेल.
आता इतका मोठा मोर्चा तुमचा सुरू आहे, आता आणखी अधिवेशनाला चार दिवस बाकी आहेत, आजचा दुसरा दिवस आहे, तर तुमचं कोणाशी बोलणं झालेलं आहे, कुठल्या पॉलिटिकल नेत्यांसोबत, शिक्षण विभागातील काही अधिकाऱ्यांसोबत?
काल मोर्चा झालेला, त्याच्यामध्ये आमच्या मोर्चाचे शिष्टमंडळ जे आहे दादासाहेब भुसे यांना भेटलेलं, स्वतः मी पण तिथे उपस्थित होतो आणि जे काही अवर सचिव आहेत, उपसचिव आहेत, कक्ष अधिकारी आहेत मंत्रालय शालेय शिक्षण विभागाचे, ते पण तिथे उपस्थित होते. फार सकारात्मक चर्चा झाली, पण काही मुद्द्यावर त्या ठिकाणी शंका उपस्थित आहे. तर समूह शाळा जसं योजना आहे ते त्यांना कायम करायची आहे, ज्याच्यामुळं वीस हजार ज्या शाळा आहेत राज्यातल्या त्या बंद पडणार आहेत आणि कंत्राट शिक्षक भरतीसुद्धा त्यांना कायम करायची आहे. आणि बाकी इतर मागण्या ज्या आहेत आश्रमशाळा वगैरे ते त्या पवित्र पोर्टलला आणण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यांचे सकारात्मक काही चर्चा झालेली.
कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली?
आश्रमशाळा पवित्र पोर्टलची प्रक्रिया निकाल लागला आहे, ती प्रक्रिया लवकर सुरू करूया आणि कंत्राट भरती, कंत्राट भरतीच्या बाबतीत सकारात्मक नाही आहे, निगेटिव्ह चर्चा झालेली आहे, आम्ही समाधान नाही आहे. समूह शाळेच्या बाबतीत सुद्धा आम्ही समाधान नाही आहे. पवित्र पोर्टलच्या संदर्भामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या संदर्भात ते तसं आपण प्रयत्न करूया अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे.
परंतु एकंदरीत चर्चा जी आहे, तुमच्या मुख्य ज्या मागण्या होत्या त्या काही मान्य झाल्या नाही, चर्चा निष्फळ ठरली असंच म्हणावं लागेल.
नाही, आज लेखी मिळालं नाही आणि अशा पद्धतीची कुठली कार्यवाही झाली नाही, त्यामुळे या सगळ्या तोंडाला पानं पुसल्यासारखी चर्चा झालेली आहे असं आम्ही मानतो.
जर मागण्या मान्य झाल्या नाहीत, कारण आता इथे जरी इतके लोक दिसत आहेत, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा प्रकार आहे आणि असे हजारो उमेदवार आहेत जे याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, पुढची भूमिका काय राहू शकते?
आज आम्ही संविधानिक मार्गाने या ठिकाणी लढतो, लोकशाहीच्या मार्गाने लढतोय, पण जर आमच्या या सगळ्या मान्य मागण्या या निवेदनामध्ये सदर शिक्षणमंत्री महोदयांना दिलेल्या आहेत, या सगळ्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही वाट पाहू थोडासा आणि त्यानंतर मग मंत्रालयावर थेट आम्ही आंदोलनाचा इशारा देतो. पूर्ण राज्यातील दोन लाख विद्यार्थी मंत्रालयावर सुद्धा त्या ठिकाणी मोर्चा काढतील आणि सोबतच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये किंवा पदवीधर म्हणा किंवा शिक्षक आमदार म्हणा या ठिकाणी आम्ही बहिष्कार सुद्धा घालूया.
नाही, पण या सगळ्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातील जे आमदार आहेत यांची खरं तरी जबाबदारी आहे की त्यांनी विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये याचा विषयी आवाज उठवावा.
त्यांच्याविषयीचं काय मत आहे तुमचं?
काय झालं सर, नगर परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका बघितल्यात, नेमकं कोण विरोधी पक्षात आहे आणि कोण सत्ताधारी आहे हेच कळत नाही. हे सगळे ना बगलबाचे सगळे एक आहेत, त्यामुळे आमचा यांच्यावर विश्वास नाही. पण आम्ही जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत लढत राहू.
म्हणजे अपेक्षा नाही आहे,
त्याच्याकडे अपेक्षाच नाही आहेत आम्हाला सर, बिलकुल अपेक्षा नाही आहेत. पण आम्ही लढू आणि जिंकू सर, नक्कीच लढू.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर आपण या ठिकाणी यांच्या मागण्या बघितल्यात, खरोखर त्या रास्त मागण्या आहेत की त्यांची एक्झाम झाली आहे, ते उत्तीर्ण झाले आहेत, परंतु भरतीच निघत नाहीत आणि जाहिराताविना परीक्षा दिली, आता भरती केव्हा, आम्हाला नोकरी कधी लागणार, हा खरा प्रश्न आहे. यासह इतरही त्यांच्या मागण्या आहेत, त्याविषयी पुढे चर्चा होणार आहेत. बघत राहा At Post Marathi.